जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज खटाव भुरकवडी फाटी येथे स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांच्या स्मरणार्थ भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या भुरकवडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासुर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या भुरकवडी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या दशम हिंद केसरी बकासूरने व स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांच्या पक्षाधादाने गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये सुंदररित्या गटाला सुट्टा निकाल घेतला व गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आजच्या ह्या भुरकवडी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरच्या व पक्षाधादाच्या गाडीला खूप जबरदस्तरित्या स्पीड पाहायला मिळाला आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आजच्या भुरकवडी मैदानामध्ये पक्षा व बकासूर प्रथम क्रमांकाचे मानकरी होतील का? ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.